तर हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका कार्तिक चिखलेकर. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व चांगले असणार. आज मी चाललोय सावल्या देवलवलीला, मामांच्या इथे चाललोय. मी तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये सांगितलेलंच का आम्ही जाणार होतो तर मामाच्या इथे ते वगैरे सांगितलेलं. आज त्यांचं म्हणजे गणपती आहे त्यांचं, उद्या तर बुडणारच आहे, म्हणून आज मी चाललोय मामांच्या इथे. आणि मी आत्ताच आलो आत्यांच्या इथं. तुम्हाला मी ब्लॉग टाकतो होता, एडिटिंग एडिटिंग चालू आहे म्हणून आता मी थोड्या वेळात तर टाकीन तो ब्लॉग. तर फ्रेंड्स आता मी जाईन गाडीत, मग तुम्हाला गाडीत भेटतो. तर फ्रेंड्स आता मी बसलो गाडीत आणि पावसाने धुडकूस घेतलाय बघा. एवढे दिवस नाही पडला आणि आत्ताच पडतोय. कसं जाणार गणपतीच्या पाया पडायला? ज्यांच्याकडे फोर व्हीलर नसेल तर कसे जाणार ते लोक? आणि जत्री पण धरायला नाही वाटणार ना, म्हणून तर फ्रेंड्स आता धुडकूस घेतले. गेल्या वर्षी गणपती होते तवा तो पण आमच्या इथं आम्ही काढला गणपती आणि तेव्हाच पाऊस पडायचा सुरू झाला आणि मग थांबलो आम्ही जरासा पाच मिनिटात, पाणीच नव्हतं बंद होईत, पाऊसच नव्हता बंद होईत, म्हणून मग आता आम्ही डायरेक्ट काढला. मग तुम्ही तो ब्लॉग बघितला का? पहिला फर्स्ट ब्लॉग होता तुम्हाला, मला काहीच बोलता नव्हतं येत. आता मी बोलतोय ना फ्रेंड्स. तर आता मी जातो आत्यांच्या मावशी हो, तिथे जरासा आयन बियन तुम्हाला दाखवतो सगळा, त्यांचा गणपती कसा असतो तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा. तर चला फ्रेंड्स जाऊया. तर फ्रेंड्स मी आता पोचलोय सावले देवलवलेला मामांच्या इथे. तुम्हाला मी त्यांचा बाप्पा दाखवतो, थांबा. आणि आमची आई, मामांची आई आणि बाप्पा गाडीत असले. आता येतील बाप्पा. पुरे बाप्पे एंट्री बोल येतोय गणपती बाप्पा. आयन बाप्पा ए काय फ्रेंड्स बघू शकता गणपती बाप्पा यांचा आणि आयन काय एरिया लपते. आणि मामी बघू शकता, आम्ही त्यांना सांगितलं ना तरी तयारी करून ठेवली मामी जाई. पप्पा बच्ची पण आता रॉयल एंट्री झालेली आहे, बघू शकता अशी. हम्म. खाला मामाने पण काम करून ठेवलं. आणि फ्रेंड्स मी मावशींच्या इथे गेलतो, मा आत्यांच्या इथे गेलतो ना तेव्हा आहे ना मी पवलो जरा, मला असं म्हणजे पाय थंड आहेत आणि हात थंड यायला, म्हणजे ए सी आले वाटते, हे कुलिंग वाटतंय. फ्रेंड्स तर आता आम्ही यांच्या गणपती बाप्पाच्या पाया पडून घेतो, मग तुम्हाला नंतर भेटतो. तर या आपण पाया पडून घेऊ.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान मोर.
तुम्ही पण आता मोबाईल मधून दर्शन घेऊन टाका त्याला. तर फ्रेंड्स, आता मी बसलोय जेवायला. आमच्या आईने जेवण बनवलं, बघू शकता. हे देटी बिड्डा आणि आलूच्या वड्या, पापड, भाकर आणि हे लोणचा आणि इथे भात आहे, बघू शकता. आणि इथे आमच्या इथे भात आहे आणि मामांच्या आईने मस्त बनवलं. आता जेवण, आता जेवतो मी, मग तुम्हाला भेटतो. या तुम्ही पण जेवायला.
आमटी कोण बनवते?
तर फ्रेंड्स, आता दर्शन वगैरे झालेलं आहे आणि पोटपूजा पण केलेली आहे, जेवलेलं पण आहे. आता मी सर्वांना भेटतो आणि मग जातो आणि मी इथेच एंड करणार आहे ब्लॉग. तर फ्रेंड्स, आता मी पहिले सर्वांना भेटतो. बाय मामी, बाय आई, बाय मम्मी.
बाय बाय.
अरे मम्मी तर येणार आहे ना घरी. बाय मामा.
इसका दिल है ना, इधर नहीं है, राइट साइड है, देखो.
राईट साइड आहे उसका दिल.
ऑपरेशन झालं.
तर
मामीचं नाही, माझं नाही, मामीचं नाही.
तर फ्रेंड्स, हे बघू शकता भजन मंडळी. आता मी ब्लॉग इथेच चेंज करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.